Hello guys, welcome back to my vlog. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक न्यू व्लॉग. आजच्या व्लॉगमध्ये आम्ही जाणार आहोत बाहेर. ते कुठे ते तुम्हाला थोड्या वेळाने कळेलच. आणि आम्ही जाणार आहोत ट्रेननी. सो इथे स्टेशनला आम्ही थांबलेलो आहोत सगळे, मम्मी, ग्रंथा, ग्रंथा आणि पप्पा तिकडे तिकीट काढायला गेलेत. सो आता आपण जाऊ. सो गाईज, आता आम्ही ट्रेनने उतरलेलो आहोत अंधेरीला आणि आम्ही आता पुढचा प्रवास मेट्रोनी करणार आहोत. इथे फॅमिली येते माझी. सो आता आपण जाऊ.
डाव्या बाजूला उघडतील.
तुला रिक्वायर्ड आहे तेवढी.
Next station, IndusInd Bank, Chaklala J V Nagar.
So guys, आता आम्ही उतरलो आहोत मेट्रोवर आणि ग्रंथा नुसती धडपडते, तीनदा धडपडली.
बघ आहे ना, म्हणून असं पकडू दे.
तर आता आपण जाऊया. आता आपल्याला चालायचं आहे. धडपडी. आता आम्ही पोहोचलेलो आहोत घरी आणि आम्ही चेंज करून घेतलाय. आता मी तुम्हाला सगळ्यांना भेटवते. ही आहे यशू. हाय हाय. आणि आतमध्ये आई वडे तळते. ही आहे आई. आणि आणि ही याना आणि बाबा. आणि मम्मी जेवणाच्या तयारीमध्ये वडे करते आणि आई तळून घेते वडे. आता सगळं आपलं जेवण रेडी आहे. आता आपण केक कटिंग करून घेऊया. केक कटिंग करून झालेला आहे. आता आपण थोडी फोटो शूटिंग केली आहे इथे. आणि हे माझे काका आहेत आणि हे माझे आत्तू आणि मामा आहेत.
इथंच आहे.
आपलं केक कटिंग झाल्याच्या नंतर आम्ही जेवण घेतलेलं आहे आणि आम्ही अशी छोटीशी आईस्क्रीम पार्टी केलेली आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया न्यू ब्लॉगमध्ये. So bye, thank you for watching.